केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच मराठा सेवक संतोष देशमुख यांच्यावर झालेल्या जातीवादी भ्याड हल्ल्याच्या उच्चस्तरीय CID मार्फत सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. या संदर्भात लवकरात लवकर कारवाई न झाल्यास मराठा समाज बांधवांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल असा इशारा देखील या निवेदनात दिला आहे. यावेळी मराठा समाज सातारा जिल्हा मराठा सेवक बाबर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले.
मी विवेकानंद बाबर, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक, मराठा सेवक. जय मराठा, जय शिवराय. बांधवांनो, एक लक्षात घ्या, बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी ज्या पद्धतीनं तिथले जे सरपंच जे आहेत देशमुख यांची जी निर्घृण हत्या जी झालेली आहे त्या पद्धतीचेच जर जातीवाचक जर संपूर्ण जर देशामध्ये किंवा राज्यामध्ये जर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये जर अशा पद्धतीचे मराठा समाजांवर जर अन्याय जर होणार असेल तर मराठा समाजाला सुद्धा आता कुठंतरी विचार करावा लागणार आहे. आज आम्ही संविधानिक मार्गानं त्या पद्धतीचे निवेदन जे आहे ते आम्ही कलेक्टर आणि SP यांना देणार आहोत की अशाच पद्धतीचे जर घटना जर घडू लागल्या आणि प्रशासन जर त्याकडं जर दुर्लक्ष करू जर लागलं तर आम्हाला सुद्धा आता शांत बसता येणार नाही. स्वतःचं संरक्षण करण्याचं, माझ्या बांधवांचं सुद्धा संरक्षण करण्याचं ही जबाबदारी आमची सगळ्यांची आहे आणि ही जबाबदारी घेत असताना किंवा करत असताना जर काही विचित्र प्रकार जर घडले तर यालासुद्धा हे संपूर्ण शासन प्रशासन हे जबाबदार राहील. कारण आम्हीसुद्धा आता जास्त दिवस संतासारखं शांत बसू शकत नाही आणि आम्हीसुद्धा आपला समाज बांधवांना सुद्धा माझं सांगणं आहे की प्रत्येक समाज बांधवांना आता शांततेच्या मार्गानं किंवा सहिष्णुतेच्या मार्गानं हे संपूर्ण प्रकरणांना सामोरं जाण्याचा कधी प्रयत्न करू नका. कारण जर अशा पद्धतीचे अन्याय जर आपण सहन करत राहिलो तर असेच अन्याय आपल्यावरती वारंवार होत राहतील आणि याला तोंड देण्याची संपूर्ण जबाबदारी किंवा ज्या पद्धतीचे खंबीर नेतृत्व असेल किंवा स्वतःचं जे काही तयारी करायची असेल ते प्रत्येकानं तयारी केली पाहिजेत. प्रत्येकानं आता निशस्त्र राहण्यापेक्षा सशस्त्र कसं होता येईल या पद्धतीचंच नियोजन सर्वांनी करावं.
आज तुम्ही मागणी काय केली?
आम्ही या निवेदनात CID आणि CBIची चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं जर जे प्रशासनानं दुर्लक्ष केलं होतं तर अशा जातीवादी जर प्रशासन जर करणार असेल काम तर त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई व्हावी आणि हे राज्यामध्ये सगळीकडेच व्हावी यासाठीचं निवेदन त्या पद्धतीचं आम्ही देत आहोत.